पिक्चरच्या अगोदर आम्ही ह्या मुलीला पैलवान करून आणि पदक घेऊन दाखवलं. मग माझी इच्छा कोण पूर्ण करेल, तर आपण दादाचा एकनिष्ठ म्हणून मी त्यांच्यापाशी गेलो. दादांनी काही माझं काम केलं नाही, आम्ही नाराज झालो. नाराज झालो. मी अशोक बबन जाधव, वडशिंगे, माझे गाव वडशिंगे, मुक्काम पोस्ट वडशिंगे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझी मुलगी काजल अशोक जाधव, हिला मी कुस्तीचे धडे तिला म्हणजे तिच्या अंगातलं जे शौर्य आहे किंवा तिची ज्या अंगातली जी कला आहे ती कला ओळखून मी इयत्ता चौथीपासून तिला कुस्तीचे धडे दिले. कुस्तीचे धडे दिल्यानंतर चौथी ते इयत्ता 11वीपर्यंत तिची कुस्ती मी मैदानी मुलाबरोबर आणि स्पोर्ट्स मुलाबरोबर लावायला काही म्हणजे जाणकार मंडळी कुस्ती क्षेत्रातल्या लोकांनी चालू केलं. चालू केल्यानंतर तिचा हा कावा ओळखून मी 2012 साली तिला मॅटवरचं पण प्रशिक्षण दिलं आणि 2012 सारखी 12 साली राजीव गांधी स्टेडियम दिल्ली येथे आम्ही तिला घेऊन गेलो. त्यावेळेस 35 किलो वजनी गटात तिनं भारताचं नेतृत्व केलं आणि भारत देशामध्ये दुसरा नंबर खेलो, भारत देशामध्ये दुसरा नंबर दिल्लीला राजीव गांधी स्टेडियमवरनं ही पहिलं पदक, तिच्या आयुष्यातली पहिली पदकाची कमाई. तिथून पुढं पदकाची कमाई तिनं चालू झाली. असं करत करत गुवाहाटी आसामला ती मी विमानानं पाठवली शाळेच्या सहकार्याने, शाळेच्या माध्यमातून, म्हणजे तिचं जिथं ॲडमिशन होतं त्या ॲडमिशनच्या माध्यमातून शाळेच्या सहकार्याने गुवाहाटीला, दिल्लीला, हे म्हणजे पुणे ते गुवाहाटी हा प्रवास विमानानं केला आणि विमानानं तिला तिथं गुवाहाटीला कुस्ती क्षेत्र स्पर्धेसाठी पाठवली. पाठवल्यानंतर तिथं तिनं खेलो इंडिया या स्पर्धेमध्ये भारताचं नेतृत्व केलं आणि भारताच्या नेतृत्व करताना तिनं देशात दुसरा नंबर म्हणजे रौप्य पदकाची कमाई केली. असं हे तिचं <clears throat> middle सत्र चालू झालं. एकामागं पाठीमागं मग पाठीमागं पाठ पाठीमागं पाठ करत असताना असं ती काजल जाधव 11 वेळा ऑल इंडिया चॅम्पियन झाली, देशाचं नेतृत्व केलं आणि राष्ट्रीय खेळाडू बनली. आणि असं करत करत हिचा आम्ही ज्यावेळेस सुरुवाती मैदानी कुस्तीला सुरुवात केली, मैदानी कुस्तीला सुरुवात केली असताना तिची कुस्ती जी मुलं चांगली प्रॅक्टिसमध्ये असतात, उदाहरणार्थ विजय डोंगरे आणि रवी चव्हाण, तोफिक शेख वैराग, आणखीन जवळजवळ सूरज ढाणे वगैरे अशा मुलाबरोबर तिची मैदानीसुद्धा कुस्ती लावायला लागली. जाणकार मंडळी म्हणजे कोण, असलमदादा काजी वसतात, अण्णा ढाणे वसतात, रावसाहेब मगर, छोटा रावसाहेब मगर, अशी अनेक कुस्तीतली जाणकार मंडळी की ही मुलगी कुस्ती क्षेत्रामध्ये मुलाला कशी हरवती, मग कसल्या तरी साध्या जॅकपॉट चड्डीवाल्या मुलाला हरवत असेल असं काही नाही. तर ह्या मंडळीने विचार केला की बाबा ह्या मुलीची, ह्या मुलीच्या वडिलाची आपण परीक्षा घ्यायची, कशी घ्यायची, तर ह्या मुलाची कुस्ती, जो मुलगा स्पोर्ट्स आहे किंवा ज्याला कुस्तीचं ज्या चांगलं ज्ञान आहे, कुस्तीमध्ये तरबेज आहे, अशा मुलावर कुस्ती लावायला चालू केली. आणि कुस्ती लावायला चालू केल्यानंतर अशा मुलांनाही त्या काजलनं पाऊन पाऊन तास कुस्ती चालायची, मैदानी कुस्ती. आणि ती कुस्ती पाऊन पाऊन तास चालत असताना असा एवढा स्टॅमिना तिचा, एक तासाचा स्टॅमिना होता. आणि तिचं ते सगळं बघून काही मंडळी म्हणजे आपल्या गावचे, आपल्या तालुक्याचे, म्हणजे ज्याला आपला तालुका देव मानतो किंवा ज्याला आपला तालुका लोकप्रियता आहे अशी ते बबनदादा आमदार, माननीय बबनदादा आमदार यांची आमची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी बऱ्याच कुस्त्या, संजय मामानी त्यांनी त्यांच्या बऱ्याच कुस्त्या बघितल्या आणि त्या मुलीला हस्ते पर हस्ते असे वामन भाऊनी, वामन भाऊच्या हस्ते असं पर हस्ते 2000, 4000, 5000 असा सत्कार बक्षीस द्यायचे ते. मग असं केल्यानंतर मी असताना 1983 सालापासूनचा कट्टर शिवसैनिक, शिवसेनेचा माणूस. मग शिवसेनेचा माणूस असताना मग ही मुलगी माझ्या पोटाला आली आणि कुस्तीचे धडे चांगले गिरवायला लागली. गिरवायला लागल्यानंतर आमच्या गावामध्ये काय वादविवाद, थोडीशी वादविवाद झाली. वादविवाद झाल्यानंतर बापूसाहेब जाधव यांची आमची थोडीशी शाब्दिक चकमक झाली. मी नाराज झालो. मी नाराज झाल्यामुळे थोडंसं बाहेर पडलो. मग बाहेर पडल्यानंतर त्यांना माहीत झालं की बाबा आमदार साहेबांनाही माहीत झालं की ह्यांचं असं थोडंसं काहीतरी वादविवाद झाले. मग झाल्यानंतर आम्हाला त्यांनी एका दिवसात 3 वेळा माणसाचा फोन आला आम्हाला की बाबा तुम्ही आम्हाला भेटायला या. आम्ही गेलो नाही, पण दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो. आम्ही कोण, मी स्वतः अभिमान गवळी वगैरे असे एक 4-5 जण आम्ही पोरं गेलो भेटाय. तर तिथं आम्हाला त्या बबनदादांनी असं आम्हाला सांगितलं की पोरांनो तुम्ही माझं काम करा, मी तुमची कामं करतो. मग मी म्हणलं की बाबा दादा तुम्ही आमची कामं करा, मी तुमचं काम करतो. मी कडवट शिवसैनिक आहे. जर मी तुमच्याशी गद्दारी केली कुठं दिसून आली तर मी तुमचं आयुष्यभर ऋणी नाही, थोडीसुद्धा माझ्या हातून चूक होऊ देणार नाही. मग असं करत करत दादानी शब्द दिला, मी पाळला, दादानी बी आमचा पाळला. दादानी पहिल्यांदा मला दूध डेअरीच्या माध्यमाने दूध डेअरीचं काम करून दिलं. मंत्रालयातनं परवानगी मिळत नसताना मंत्रालयातनं त्यावेळेस देवकते मंत्री होते दुग्ध विकास, त्यांच्या हातून त्यांची खासबाब म्हणून मला परवानगी दूध डेअरीची मिळाली, दिली, मिळवून दिली. मग असं करत करत मी 15 वर्ष काम दादांचं केलं, मन लावून, तन मन, जसं शिवसेनेत करत होतो तसं. त्यावेळेस मी शिवसेनेतनं बाहेर पडलो म्हणून आमची गावकरी काय मित्रमंडळी, बापूसाहेब जाधवासारखा आमचा माणूस, बापू जाधव माझा माणूस, आम्ही मिळून राहिलेलो लहानपणापासून, युवराज गोसावी, इंगळे सर, आम्ही मिळून राहिलेलो, इसाकभाई शेख. ही मला पुन्हा काही दिवसानंतर आमच्या घरी यायची बंद झाली, नाराज झाली की बाबा हा कडवट शिवसैनिक आपल्यापासून निघून गेला. मग त्याचं भरीव किंवा उणीव म्हणून मला मी ही म्हणजे वाट पाहत होतो की बाबा ही पुढं आपण उपकार कसं फेडायचं ह्यांचं, आपण गद्दार नाही हे कसं जाणवून द्यायचं किंवा सांगून द्यायचं त्यांना. तर असं करत करत त्या बबनदादाकडं आम्ही मागणी केली, बाबा दादा ही माझं दुसरं काम, वामन भाऊ साक्षीला आहेत, वामन भाऊच्या साक्षीनं दादाकडे आम्ही ह्या मुलीला घेऊन गेलो. दादा तुम्ही म्हणला होता की अशोक तुझं काम हे दुसरं करीन मी, दुसरं कोणतं काम, तर ही Kajal Jadhav all India champion national खेळाडू आहे हा, आणि ही इंटरनॅशनल खेळू शकती, आपल्या भागाचं आपल्या तालुक्याचं दादा तुमच्या नेतृत्वाखाली ही नाव करू शकती. माझी विनंती आहे की माझं दुसरं काम ही काजल जाधव हिला कारखान्यातर्फे फक्त 5,000 रुपये मानधन द्या आणि बाकीचं माझं काय असं मिळून मी त्यांच्याकडे विनंती केली, मागणी केली. दादानं नंतर बोलवून मला घेतलं की बाबा अशोक, तुझं ही काम काय मी करू शकत नाही, दुसरं काय काम सांग. मी म्हणलं माझी मुलं लहान आहे, ती ही मुलगी मुलीच्या पाठीशी मुलं आहे, मी दुसरं काय काम सांगू तुम्हाला, माझं हीच काम दुसरं करावं लागेल. मग असं करत करत हो ना हो ना म्हणत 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 त्यांनी शेवटी सांगितलं की बाबा ही काम माझ्या याच्यानं तुझं होत नाही. मग होत नाही म्हणल्यानंतर मी बी नाराज झालो आणि कालच्या इलेक्शनच्या वेळेस आम्ही बाहेर पडलो उघड माथ्यानं. पुन्हा आम्ही बापूसाहेब जाधव आम्ही मिळून राहिलो आणि मिळून राहिल्यानंतर आम्ही अभिजित पाटलाची भेट झाली. ह्या आरणचे भारत आबा शिंदे यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी आम्हाला मार्ग सांगितला. त्या अभिजित पाटलाला आम्ही पाठिंबा दिला आणि जाहीर पाठिंबा देऊन आमच्या गावामध्ये गोरगरीब शेतकऱ्यांचं काय असेल ती 78 गावात लीडवर सगळ्यात जास्त मतदान देऊन ह्या अभिजित पाटलाला दाखवलं. म्हणजे 1156 मत आहेत, तिथं सफरचंदाला फक्त 613 का 43 मत आहेत. आणि आतापर्यंत हे दादा आमच्या गावात लीडवर असायचे, जवळजवळ 1,500 मतापर्यंत ते आम्ही त्यांना सहकार्य करतो. असं आम्ही इमानदारीनं काम करून, मी साधा माणूस, शेतकरी माणूस, माझ्या पदरी दोन मुलं आणि दोन मुली, दोन मुली आणि दोन मुलं पैकी 2 नंबरची मुलगी ही हिला राष्ट्रीय खेळाडू. या दंगल पिक्चरच्या अगोदर आम्ही ह्या मुलीला पैलवान करून आणि पदक घेऊन दाखवलं. मग माझी इच्छा कोण पूर्ण करेल तर आपण दादाचा एकनिष्ठ म्हणून मी त्यांच्यापाशी गेलो. दादांनी काय माझं काम केलं नाही, आम्ही नाराज झालो. नाराज झाल्यानंतर आम्ही आपलं निघून उठून आलो. दादा मी तुमच्याकडे पुन्हा येणार नाही, दुसरं काय काम सांग. कालच्या इलेक्शनच्या वेळेस बी मला म्हणले बाबा तुझं दुसरं काय काम. आमची गावातली सुद्धा कार्यकर्ते म्हणले, आमच्या गावच्या विजय कदमला म्हणलं चला तुम्ही एकदा, माझ्यावर असं होतंय, अन्याय होतोय माझ्यावर अन्याय, मी इमानदारीनं काम केलंय. आमच्या घरच्यासनी हळदी कुकाला सुद्धा आमची भावकी सांगत नव्हती की बाबा हा आपला शिवसैनिक कडवट सोडून गेला त्या दादांकडे आणि मग ह्याला कशाला सांगायचं, हा गद्दार आहे अशी म्हणायची आम्हाला. मग मी खरा गद्दार नाही, मी जातीवंत कडवट शिवसैनिक आहे, पण माझ्या लेकरामुळं, माझ्या परिस्थितीमुळं मला ही मुलगी भारतात माढा तालुक्याचंच नव्हे तर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व करायला लावायचं होतं. माझी इच्छा तीव्र होती या मुलीकडनं, ती मला करून घ्यायची होती, पण मला मदत फक्त 5,000ची होती. मी दादांना 5,000 रुपये मानधन मागत होतो, दादांनी मला दिलं नाही. दिलं नाही नसल्यामुळे आम्ही नाराज झालो, आम्ही बाहेर पडलो आणि अभिजित पाटलाचा प्रचार चालू केला. अशा पद्धतीनं ही मुलगी आणि हा माझा जीवन प्रवास, माझ्याकडनं काय चुकलं असलं तर मला माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आज छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती आहे, त्यांच्या म्हणजे प्रति म्हणजे पावनाला पदाला स्पर्श करून सांगतो की मी कुठलीही गद्दारी शिवसेनेशी केली नाही, तर पुन्हा करणार नाही, मरेपर्यंत मी शिवसेनेचाच राहीन. ज्यावेळेस काजलला 2012 साली दिल्ली येथून पहिलं मेडल घेऊन आलो आम्ही, त्यावेळेस आम्ही नंतर आल्यावर दादांना भेटलो. दादांना भेटल्यानंतर बबन दादाला भेटलो. दादांना भेटल्यानंतर आम्ही अशी मागणी केली. मागणी केल्यानंतर दादांनी आम्हाला सहकार्य केलं नाही, मागणी आमची मान्य केली नाही. मग आम्ही शाळेला ॲडमिशन तरी चांगल्या शाळेला घ्यावं, कुठंतरी सहकारी खेळाडूला व्हावा ह्या हेतून मी ह्यांच्याजवळ गेलो, भारताबा शिंदे आरण यांच्याजवळ गेलो. गेल्यानंतर त्यांना भेटलो जाऊन, बाबा ही माझी मुलगी आहे, मिडलिस्ट आहे, शालेयमधून हिनं आतापर्यंत पहिलं मिडल 2012ला घेतले. मग हिला तुमच्या शाळेत ॲडमिशन द्यायचं आहे आणि तुमच्या शाळेनं ह्या खेळाडूला सहकार्य करावं. काय तर बाबा हे प्रॅक्टिस करणार तालमीत, पण शाळेत येणार नाही, फक्त परीक्षेलाच येणार, तेवढं सहकार्य करा. ती मागणी आमची ह्या भारत आबा शिंदेने मान्य केली आणि भारत आबा शिंदेद्वारेच पुन्हा आम्ही बबनदादाकडे गेलो. पुन्हा एकदा बबनदादाकडे गेलो, पण बबनदादांनी ह्यांचीसुद्धा मागणी फेटाळली. फेटाळल्यानंतर परत <clears throat> आम्ही ह्यांच्या भारत आबाच्या मार्गदर्शनाखाली भारत आबांनी ह्या संत सावतामाळी अन्नछत्र आहे, त्या अन्नछत्रात त्या देवाच्या निधीतून मला 2 ते 3 वेळा 5-5, 5-5 हजाराची ह्या काजलला भारत आबांनी मदत केली.